नमस्ते मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत आपणच तयार केलेल्या रांगोळी फॉन्ट टूलचा प्रत्यक्षात रांगोळी लेखनामध्ये कसा वापर करायचा. मित्रांनो, आपण तयार केलेल्या या रांगोळी फॉन्ट टूलचा कशा पद्धतीने अक्षरलेखनामध्ये याचा उपयोग होतो हे आपण पाहूया. सुरुवातीला आपण हा जो मोकळा भाग आहे याच्यामध्ये पांढरी रांगोळी भरून घेऊयात. त्यानंतर याचा फ्लो पहा, व्यवस्थित असा पडतोय का, अतिशय व्यवस्थित असा हा यातून हा भाग पडतोय. तसं व्यवस्थित पडत नसेल तर रांगोळी जरा चाळून घेतली तरी सुद्धा चालेल. आता प्रत्यक्षात आपण याचा वापर करून पाहूयात. रांगोळी भरलेली आहे आपण आणि आता मराठी अक्षर काढायचं आहे आपल्याला. हा भाग असा धरला आहे बघा, अंगठा समोरील बाजूला लावलेला आहे, पाठीमाग आपण हा भाग धरलेला आहे. आणि ही जी काय आपण रेषा समजा इथे काढणार आहे आपण रेषा, त्या रेषेबरोबर समजा मी पहिल्यांदा रेषा तुम्हाला काढून दाखवतोय. ही सरळ रेषा आपण काढली आणि हा जो कर्व आहे तो साधारणपणे पंचेचाळीस अंशाचा कोन हा मराठी अक्षरासाठी आला पाहिजे, तेव्हा अक्षर आपली चांगली येतात. तर हे झालं अक्षरलेखनाची वरची रेषेसाठी. आणि फॉन्ट धरताना आपण हा पंचेचाळीस अंशाचा कोन धरलेला आहे, हा कर्व आपण धरला असा पंचेचाळीस अंशाचा आणि इथं अक्षर काढतोय पहा, अ काढला इथं, इथं कर्व बरोबर करून घ्या, क्ष. पुन्हा रांगोळी याच्यातली संपली की भरून घ्या. आणि याच्यावरची रेषा, आणि हे पहा असं आपलं अक्षर दिसते आहे. याच पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची अक्षरं याच्यामध्ये काढू शकता. म्हणजे फ्री हँड अक्षर आपल्याला काढायचं आहे. तर असं मी ही एक रेषा घेतलेली आहे काढायचं आहे. तर इथं मी स्वागत अक्षर काढतोय पहा.
हा कर्व नेहमी व्यवस्थित आपण धरायचा आहे. हा, याप्रमाणे आपण कोणतीही अक्षरं व्यवस्थितपणे काढू शकू. फक्त सरावाचा भाग आहे. जितकं जास्त तुम्ही सराव कराल तितकं तुम्हाला चांगलं अक्षर आपल्या ह्या स्वतःच्या तयार केलेल्या रांगोळी टूलच्या माध्यमातून आपल्याला ही अक्षरं काढायला जास्तीत जास्त सराव करा आणि सरावातून आपल्याला चांगलं अक्षरलेखन निश्चितच जमेल. तर मित्रांनो, याच पद्धतीनं सराव करत राहा आणि वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही त्याचा अँगल बदलला की अक्षरांची स्टाईल ही बदलत राहणार आहे. तर जास्तीत जास्त सराव करत राहा आणि आपण स्वतः केलेलं हे फॉन्ट टूल वापरत असताना स्वनिर्मितीचा आनंद निश्चितच तुम्हाला मिळेल. आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा माझं यूट्यूब चॅनल.